श्याम, उद्याला काहीतरी आपला प्लॅन करू, आपण जंगलामध्ये हिंडायला जाऊ.
हो, यायला मी तयार आहे, पण एक प्रॉब्लेम आहे.
काय अडचण आहे सांग की.
तू मागच्या वेळेसारखे माझी साथ सोडायची नाही.
म्हणजे मला काही कळालेच नाही.
म्हणजे काय करायचं आहे आपल्याला की एकामेकाची साथ नाही सोडायची, म्हणजे जंगलात गेल्यानंतर एकमेकाचं रक्षण करायचं. म्हणजे तुझ्यावरती काही संकट आलं तर मी करेन किंवा माझ्यावरती संकट आलं तर तू कर.
हो ठीक आहे, प्रॉमिस. तर चल आपण जाऊया उद्याला जंगलामध्ये.
राम, आता आपण जंगलाच्या मध्यभागी पोहोचलो आहोत.
अरे श्याम, पळ पळ, बघ ते अस्वल आपल्याकडेच धावत येत आहे.
अरे राम, मला वाचव वाचव, मला झाडावरती चढता येत नाही. अरे राम, मला वाचव रे.
श्याम मेल्याचे नाटक करत असतो. अस्वल श्यामच्या जवळ जाते, त्याला हुंगते. त्यानंतर अस्वल श्यामच्या कानाजवळ जाते. जणू काही अस्वल काहीतरी गुपित त्याच्या कानात सांगत आहे. श्याम भीतीने शांत पडून होता. थोड्या वेळाने अस्वलाला वाटते की श्याम मेलेला आहे, म्हणून अस्वल तेथून निघून जाते.
अरे श्याम, अस्वलाने काय सांगितले रे तुझ्या कानात?
त्याने मला सल्ला दिला की स्वार्थी मित्रापासून दूर राहा.
जे मित्र संकटकाळी साथ देत नाहीत ते खरे मित्र नसतात. संकटकाळी जो मदत करतो तोच खरा मित्र.
तर मित्रांनो, तुम्हाला आमची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भेटू पुढील व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि शेजाऱ्याची पण.